महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचे ठाण्यात प्रचार फेरीद्वारे शक्तीप्रदर्शन. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दिल्या नरेश म्हस्के आगे बढो च्या घोषणा. चंदनवाडीतील शाखेत शिवसैनिकांनी केले नरेश म्हस्के यांचे स्वागत. ठाणे विधानसभा क्षेत्रात आज ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ प्रचार फेरी काढण्यात आली. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याने प्रचारात मोठे शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीराम, अब की बार 400 पार, नरेश म्हस्के आगे बढो, हम तुम्हारे साथ है च्या घोषणा दिल्या. तर चंदनवाडी येथील शिवसेनेच्या सर्वात जुन्या शाखेत शिवसैनिकांनी नरेश म्हस्के यांचे जोरदार स्वागत करत विजयाच्या शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक येथून रॅलीस प्रारंभ झाला. रॅलीच्या मार्गात येणाऱ्या विविध धार्मिक स्थळांना नरेश म्हस्के यांनी भेटी दिल्या. ठिकठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी नरेश म्हस्के यांचे औक्षण केले. मित्रपक्षाच्या कार्यालयांना देखील नरेश म्हस्के यांनी भेट दिली. कॅसर मिल नाका, सुमर कॅसेल, विकास कॉम्प्लेक्स, कोलबाड रोड, उथळसर नाका, आंबेडकर रोड, खोपट, सिद्धेश्वर तलाव, पाचपाखाडी, टेकडी बंगला, रायगड गल्ली, नुरीबाबा दर्गा रोड ते सूर्या कार्यालय चरई येथे प्रचार फेरीचा समारोप झाला. चंदनवाडी शिवसेना शाखेत शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नरेश म्हस्के यांनी वंदन केले. शिवसैनिकांनी यावेळी नरेश म्हस्के यांचे स्वागत केले. येथील शिवसैनिकांनी या विभागातून जास्तीत जास्त मताधिक्य देणार असल्याचे सांगितले. प्रचार फेरीत आमदार रवींद्र फाटक, आमदार गीता जैन, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका रुचिता मोरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. चौका चौकात महायुतीच्या माजी नगरसेवक नगरसेविकांनी उपस्थित राहून नरेश म्हस्के यांचे स्वागत केले.
तोतया म्हटलं पाहिजे, कारण खरं म्हणजे सुप्रीम कोर्टानं त्यांच्या पार्श्वभागावर कधीच लात मारलेली आहे. ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. ते कालही सांगत होते कुठेतरी की माझी शिवसेना खरी. मला आठवत आहे बाळासाहेब ठाकरेंचं आणि शिवसेनेचं नातं काय आहे, ठाणेकरांचं नातं काय आहे ते. हे महाशय जेव्हा गोधडीमध्ये रांगत होते तेव्हा या ठाण्यावर शिवसेनेच्या पहिला विजयाचा झेंडा फडकला होता. राजन, बरोबर ना? मुंबईच्या आधी शिवसेनेच्या विजयाचा पहिला झेंडा कुठे फडकला असेल तर तो या ठाणे नगरपालिकेवर. आणि हे म्हणतात माझी शिवसेना खरी. हे तेव्हा जन्माला आले होते का गोधडीत रांगत होते, काय करत होते? पण नरेंद्र मोदीच्या सहवासात गेल्यापासून खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. पण अर्थात ही ठाणेकर जनता आहे. महाराष्ट्र तर सोडून द्या, खरं म्हणजे त्याने आपल्या मुलाला इथं उभं करायला पाहिजे होतं. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा विजय आपलाच आहे, याचा अर्थ का तो.